नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूज म्हणजे DBC live news. नगर परिषदेच्या वतीनं राजर्षी शाहू व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवारी 25 डिसेंबर ते रविवारी 29 डिसेंबर असे 5 दिवस ही व्याख्यानमाला सुरू राहणार आहे. सलग 5 दिवस व्याख्यानमालेच्या माध्यमातून रसिक श्रोत्यांना मेजवानी ठरणार आहे, अशी माहिती कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. व्याख्यानमालेत सलग 5 दिवस 5 पुष्प गुंफली जाणार आहेत, ती अशी: बुधवारी 25 डिसेंबर रोजी प्रसिद्ध कवी व व्याख्याते इंद्रजित भालेकर यांचे गावाकडे चल माझ्या दोस्ता. गुरुवारी 26 डिसेंबर रोजी संजय कळमकर यांचं जगण्यातील आनंदाच्या वाटा. शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी प्रसिद्ध शिवव्याख्याते सुदर्शन शिंदे यांचे जाणीव शिवशंभूच्या बलिदानाची. शनिवारी 28 डिसेंबर रोजी सुप्रसिद्ध सिने अभिनेते ऋषिकेश जोशी कलाकारांचे अंतरंग. रविवारी 29 डिसेंबर रोजी IAS मुख्य अधिकारी तृप्ती धोडमिसे नवत्रे स्पर्धा परीक्षा व तयारी या विषयावर व्याख्याने होणार आहेत. व्याख्यानमालेचा शुभारंभ समारोप मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. पत्रकार बैठकीत शाहू व्याख्यानमाला प्रमुख सुरेश रेळेकर, V. म. बोते, विश्वजित संकपाळ, विष्णू खाडे, मोहन तोरगलकर, सम्राट सनगर, यशवंत कनेकर, तानाजी पाटील वंदुरकर, भास्कर चंदनशिवे, कृष्णात कोरे यांच्यासह व्याख्यानमाला समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.